हॅलो, नमस्कार मंडळी, मी वैशाली आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांना मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायक जाऊ. आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ह्या साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ महत्त्व समजलं जातो. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीया हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्यास तुमच्या गरिबी दूर होत असतो. तसेच तुमच्या कुटुंबावरती देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील राहील. अक्षय तिथीला केल केलेला प्रत्येक कार्याची ते असतो अक्षयपटीनं मिळत असतो. म्हणूनच देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण एक साधा सोपा उपाय करू करायचे आहे आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे. तर त्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक पाण्याने भरलेला कळस भरून ठेवायचे आहे. या विधी काय आहे, आपण लक्ष्मी आगमनासाठी हा विधी करणार आहोत. तो कसा करायचा, हा मागची कारण काय आहे. या वर्षी अक्षय तृतीया आहे तीस एप्रिल बुधवार या दिवशी आलेली आहे. अक्षय तृतीया ह्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजासाठी अतिशय शुभ मानला जातो. अक्षय तृतीया दिवशी माता लक्ष्मीच्या पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असतो. यासाठी आपण या या दिवशी असंही अक्षय कळस आपल्या दारावरती ठेवल्यास ठेवलात आहे. त्यामुळे आप माता लक्ष्मीच्या आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी असा कलश असं जरा भर ठेवलं तर आपल्या घरामध्ये धन, सुख, समृद्धी नांदत असतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या अक्षय रूपामध्ये वास करत असते. या दिवशी माता अन्नपूर्णा देवीच्या पूजा केलं जातं. या दिवशी भगवान व्यास आणि महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केले आणि त्याच्या लेखणी म्हणून गणपतींनी काम केले. याच्या या याच्या या याच्या दिवशी माता गंगेच्या स्वर्गातून पृथ्वीवर अवतरण झाले. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवान सहाव्या सहाव्याद परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले. परशुराम हे सप्त सप्तर्षीपैकी एक ऋषी जन जे जन्म जमदग्नी आणि रेणुका माता यांची पुत्र होते. या दिवशी देवी ऋषी पितरांसाठी पिंडदान आणि अन्नदान करावे. तसेच या दिवशी पाण्यात मटके पाण्याने मटका एक म मटका भरून ठेवायचे आहे. महाभारतामध्ये या दिवशी द्रौपदीला श्रीकृष्णाने अक्षय पात्र दिले होते. त्यामुळे अन्न कधीच संपत नव्हते. असे मानले जाते की याच्या या या याच्या दिवशी नेत्रयुगाची सुरुवात झाले होते. या दिवशी अन्न, वस्त्र, संपूर्ण गायी, पुस्तक, जल यांची दान करणे अत्यंत पुण्यदायक मानला जातो. विशेषतः गरिबांना अन्नदान केल्यास अष्ट अष्टगुणीनं पुण्य लाभतो. या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानलं जातो, कारण ते सौध सौ सौंदर्य सौ सौंदर्य वाढतच जातो अशी श्रद्धा. आणि या दिवशी कोणत्याही गोष्टी करण्यासाठी मुहूर्त पाहायच्या गरज नसतो. त्यामुळे घर बांधणे, नवीन व्यवसाय क सुरू करणे, लग्न, गृहप्रवेश या शुभकार्य सुरू केलं जातो. कोणतेही महत्त्व हे मुहूर्ताच्या वाट पाहायच्या गरज नसतो. म्हणून म्हणूनच अक्षय तृतीय तृतीया असं पूजा केलं जातंय. प ताईनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.